नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी येते पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची, पाहूया सविस्तर. अचानक नाल्याला आलेल्या पुरात बैलगाडीसह शेतकरी व शेतकरी महिलांसह 5 वर्षाचा मुलगा वाहून गेल्याने 5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची घटना नांदेडच्या किनवट तालुक्यातील आपारापेठ येथे 12 जून रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. किनवट तालुक्यातील शिवणी, इस्लापूर, जलदरा या भागात विजेच्या कडकडाटांसह दुपारी पावसाला अचानक सुरुवात झाली. शेतात पेरणीच्या कामाला गेलेल्या आई, मुलगा, आजोबा व मजूरदार शेतकरी महिला हे आपल्या बैलगाडीसह गावाकडे परत येताना अचानक नाल्याला आलेल्या पुरात बैलगाडीसह चौघेजण वाहून गेले होते. त्यापैकी गजराम भुमन्ना गुमुल आजोबा, अर्चना गजेंदर गुमुल आई व रुक्माबाई सायन्ना हडवे मजूरदार शेतकरी महिला हे तिघेही बालबाल बचावले. मात्र अभिल गजेंदर गुमुल हा 5 वर्षाचा बालक वाहून गेलाय. या घटनेची माहिती येथील पोलीस पाटील भुमन्ना रेड्डी राजेंना लोकावार यांनी इस्लापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांना देताच उमेश भोसले यांनी घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक डाके व जमादार पठाण AM, police Nagargoje व शुभम कांबळे यांना पाठवले असता सदरील गावातील नागरिकांनी व पोलिसांनी याचा शोध घेतला असता बालकाचा मृतदेह मिळून आला. सदरील या घटनेमुळे या गावात हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.